नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता पाळधीला. याच ठिकाणी धीरेंद्र शास्त्री महाराज बागेश्वर धाम सरकार या ठिकाणी थांबलेले आहेत. सुगोकी रिसॉर्ट पाळधी.
थांबून दादा ज्या त्या उभं राह, तू पण आहेस ना.
नमस्कार मित्रांनो, आम्ही झुरखेडे या ठिकाणी आलेलो होतो आणि ज्या ठिकाणी हनुमंत कथा सुरू केलेली आहे त्याचे दर्शन घेऊन, ते पवित्र भूमीचे दर्शन घेऊन आम्ही महाराजांचे दर्शन घेण्यासाठी या पाळधी या गावी आलेलो आहोत. सुगोकी रेस्टॉरंट जेथे महाराज त्यांची उपस्थिती म्हणजे तेथे त्यांचा मुक्काम आहे त्या ठिकाणी आम्ही आलो होतो. परंतु काही कारणास्तव महाराजांना भेटणं किंवा त्यांच्या जवळ जाणं शक्य नाही, त्याच्यामुळे आम्ही योगायोगाकडे पुढे हे Paldhi Paldhi railway station या ठिकाणी आलेलो आहोत. हां, चला मग आता हां पाहू, आता स्टेशनमध्ये जाऊ पाहू. आता आम्ही वर चढतो आहे मी. जसं चावलखेडा हे स्टेशन तसं हे पाळधी स्टेशन चावलखेडापासून काही पाच सात किलोमीटर अंतरावर असेल, परंतु स्टेशन आता हे पूर्वी सारखं राहिलेलं नाही आहे. फार मोठे या ठिकाणी बदलाव झालेले आहेत किंवा बदलाव दिसून येत आहेत. असं हे पाळधी तर असं हे रेल्वे स्टेशन पहा तुम्ही, रेल्वे स्टेशन केवढी सुविधा, अगदी एक दोन तीन चार पाच पाच ट्रॅक या ठिकाणी रेल्वेसाठी एक सुविधा करून केलेली आहे. इथे दादरासुद्धा बांधून दिलेला आहे. अगदी स्वच्छ, शांतता, अगदी बसायला उठायला पाणी प्यायला जे काही सुविधा पाहिजे अशी सर्व सुविधा या ठिकाणी केलेली आहे. असं हे धरणगाव त्या पुढे चावलखेडा, चावलखेडाच्या नंतर पाळधी असं हे स्टेशन या ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळी संध्याकाळी.
आता नुकतीच दादांनी माहिती दिली तर धीरेंद्र शास्त्री महाराज या ठिकाणी सुगोकी रिसॉर्ट या ठिकाणी थांबलेले होते. आम्ही झुरखेड्यावरून आता पारधी आमच्या गावाजवळच आहे, तर या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर असं रेल्वे स्टेशन, क्लिनिनेस पाहू शकता आणि दादांनी ट्रॅकबद्दल माहिती दिलेलीच आहे. म्हणजे अगदी एक प्रकारे चांगल्या प्रकारची नेक्स्ट लेवल सुविधा या ठिकाणी आपण या पाळधी रेल्वे स्टेशन स्टेशनवर पाहू शकतो आणि खूपच सुंदर, म्हणजे थोडा वेळ असल्या कारणाने आम्ही हा तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Manoj Patil Vlogs या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, फेसबुकवर जर नवीन असाल तर फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा ही नम्र विनंती. धन्यवाद.
गैरे जोश माहिती. धरा सरक.
मालगाडी रे.